हाय यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे?
हाय.
तर खूप दिवसांनी मी आज ब्लॉग बनवत आहे. तर अ, असंच आम्ही आलो होतो खाली गार्डनमध्ये, बघू शकता तुम्ही.
अरे, माझा पण चेहरा दाखवा.
तर ही बघा, ही मुन्नू आहे आमच्या बाजूची. तर हिचं पण यूट्यूब चॅनल आहे, हिच्या पण चॅनल सबस्क्राईब करा सगळ्यांनी.
Deepa Morya C G one L Y.
हां हां तर हे बघा, असं चाललेलं आहे आम्ही इकडे. तर अ, नक्कीच सांगा आम्हाला, आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही. जर आवडत असले तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आम्ही खूप तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करू आणि जे काय आहे ते रिअलमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करू. छान छान ब्लॉग्स तुमच्यासाठी आम्ही बनवू. हाँ, तो देखो, ऊपर से भाभी आवाज़ दे रही है हमको गैलरी से.
वो है आंटी.
वो है आंटी.
ऊपर.
बोलते कहाँ गए थे, तो हम घूम रहे हैं इधर ऐसे ही. तो कैसा लगता है हमारा ब्लॉग, नक्की नक्की कमेंट में बताना आप लोग.
अगर आप लोग को मेरा यूट्यूब आईडी देखना है, तो रुको ना.
मराठी बोल की.
अगर आप लोग को मेरे यूट्यूब आईडी देखना है तर लुवा लवकर नोटबुकवरती पेन घ्या, दीपा मोर्या. तर तुम्ही अगर ना लिहू ना मोर्या, तर तिथं M O U R Y A, हां, तिथं ए नको टाका, हा, ओची जागेवरती Deepa Morya C G one L Y. Okay, लवकर लिहा आणि लवकर एकदा सर्च करा तुम्ही.
तर नक्कीच तुम्हाला आवडलं का सांगा हा ब्लॉग. आणि मी येत आहे परत यूट्यूबवरती एंट्री करत आहे, तर नक्कीच तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच सांगा. आपण परत येऊ यूट्यूबला, छान छान व्हिडिओ बनवू, ब्लॉग्स बनवू आणि जे रिअल आहे ते दाखवू.
इथं बघा, ढग आले आहे. इथं वरती ढग आले आहे, आता पाऊस पडणार आहे.
आणि आता पावसाचा दिवस चालू झालेला आहे, आता पाऊस येणार आहे थोड्याच वेळात. खूप असा पाऊस भरलेला आहे.
तर आम्ही लोक नंतर बादल बरसा बिजली करणार.
अं, कसं नाचणार आहे?
बादल बरसा बिजली सावन को पानी, जिस जिस मौसम छा ढकतो जवानी. बस इतना ही.
बस.
हा.
तर बाय सगळ्यांना.
नंतर आम्ही लोक नाचणार, तेव्हा नाचणार तर तुम्हाला दाखवणार. ठीक आहे, bye.
Okay, bye, take care.